मुख्यमंत्री आज पंढरपूर दौऱ्यावर, देवेंद्र फडणवीस विठ्ठलाचं दर्शन घेणार. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात नमो महासन्मान निधी, आधार आणि डीबीटी संलग्न खात्यामध्ये पैसे जमा होणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. अनुत्पादक खर्च कमी करून उत्पादक भांडवली खर्च वाढवा, फुकटच्या योजनाही बंद करा, राज्याच्या मुख्य सचिवांची परिपत्रकातून ताकीद. नाशिक कुंभमेळ्याच्या नामांतराचा वाद मिटला, नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा असं नामकरण होणार, मंत्री गिरीश महाजन यांची माहिती. kunal kamraला मद्रास हायकोर्टाकडून मोठा दिलासा, सात एप्रिलपर्यंत अंतरिम जामीन मंजूर. भूकंपामुळे म्यानमार, थायलंड उद्ध्वस्त, अनेक गगनचुंबी इमारती जमीनदोस्त, पूल खचले, एकशे चव्वेचाळीस जणांचा मृत्यू, अनेक जण गंभीर जखमी.